माझं वैयक्तिक आयुष्य यापेक्षा मराठवाड्यातील मराठा आरक्षण हे महत्त्वाचं आहे.
मराठवाड्यातील मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये राजश्री उमरे यांनी दोन आठवड्यांपासून उपोषण सुरू केलंय. त्यांच्या या उपोषणाची दखल अखेर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतली आहे. त्यानंतर सात सदस्यांच्या शिष्टमंडळाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची वर्षा निवासस्थानी भेट घेतली. यावेळी काय आश्वासन मिळालं याबाबत राजश्री उमरे यांनी माहिती दिली आहे.
ई डब्ल्यू एसचं जे आरक्षण होतं ते पूर्ववत लागू करण्यात यावे. शेतकरी, कामगार, मजूर यांची जी मुलं आहेत त्यांचं शिक्षण मोफत करण्यात यावे. या मागण्यांबाबत चालू असताना काल आमचं शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांना भेटायला गेलेलं होतं. मुख्यमंत्री साहेबांशी त्यांची तब्बल एक तास मराठवाड्यातील जे प्रवीण नागरे दादा इत्यादी लोक गेले. मराठवाड्यातील मराठा आरक्षणासंदर्भातील जी कायदेविषयक घटनात्मक ज्या बाबी आहेत त्याबद्दल चर्चा करण्यासाठी उद्या मुख्यमंत्र्यांकडून दीपक सन्माननीय दीपक केसरकर साहेब व माननीय श्री अब्दुल सत्तार साहेब आमच्या उपोषणस्थळी येणार आहेत आणि शिष्टमंडळासोबत जी चर्चा झाली याबद्दल सखोल माहिती आमचे प्रवीण दादा तुम्हाला देतीलच. त्याचबरोबर माझं संपूर्ण मराठवाड्यातील मराठा बांधवांना, डॉक्टर असतील, वकील असतील, इंजिनियर्स असतील, मराठवाड्याचे मराठा आरक्षणाचे अभ्यासक असतील, या सर्वांना मी या प्रेसच्या माध्यमातून आवाहन करते की त्यांनी या लढ्यासाठी मला पाठिंबा देण्यासाठी, पाठबळ वाढवण्यासाठी मला एक साथ द्यावी. त्याचबरोबर ज्या काही माझ्याविषयीच्या अफवा पसरवल्या जातात सोशल मीडियाच्या माध्यमातून, मी माझ्या त्या मराठवाड्यातील माझ्या सर्व बांधवांना एकच विनंती करू इच्छिते की विश्वासार्हता, नेतृत्व या विषयावर मी एकच भाष्य करेल. माझं वैयक्तिक आयुष्य यापेक्षा मराठवाड्यातील मराठा आरक्षण हे महत्त्वाचं आहे.
पालकमंत्री अब्दुल सत्तार आणि मंत्री दीपक केसरकर यांनी उपोषणकर्त्या राजश्री उमरे यांची भेट घेऊन सरकारची भूमिका मांडावी असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिलेत. पण याचवेळी जरांगेंच्या मागणीमध्ये हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याच्या मागणीचा समावेश असताना तीच मागणी घेऊन राजश्री उमरे उपोषण का करत आहेत असा सवाल त्यांना विचारला तेव्हा त्यांनी काय उत्तर दिलं ते ऐका.
आणि ज्यांनी त्यांनी त्याचं त्याचं उपोषण करावं, हा त्यांचं त्यांचं स्वातंत्र्य राहिलं. लढा हा माझा मराठवाड्यासाठीच आहे, मराठा समाजाच्या आरक्षणासाठीच आहे आणि प्रत्येकाने त्यासाठी लढलंच पाहिजे. हे माझं वैयक्तिक
त्यांनी हैदराबाद ग्रॅज्युएशन
प्रश्न हा व्यक्ती केंद्रित न राहता विषय केंद्रित असला पाहिजे. त्यामुळं विषय मार्गी लागणं गरजेचे, ते सोडवणं गरजेचं.
मला वाटतं मनोज जरांगे यांचं आंदोलन व्यक्ती केंद्रित आहे.
नाही, ते मला वाटण्यापेक्षा मी जो प्रश्न विचारला त्याचं सांगते. कुठलाही विषय असो, तो व्यक्ती केंद्रित न राहता तो विषय केंद्रित असला पाहिजे आणि मराठा समाजाला न्याय.
आता सरकारचं शिष्टमंडळ रविवारी आंदोलकांच्या भेटीला येणार आहे. त्यातून काही तोडगा निघतो का आणि सतरा तारखेचा अल्टिमेटम राजश्री उमरे पाटील मागे घेतात का ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. छत्रपती संभाजीनगरहून.